नमस्कार पालक हो, तुमचं पालकत्व सुजाण कसं व्हावं आणि यशस्वी कसं व्हावं ह्याच्यासाठी अगदी मुद्देसूद व्हिडिओ घेऊन आम्ही येत आहोत. हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूब चॅनल आमचा तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन, नोटिफिकेशन बेल आयकनवरती अवश्य प्रेस करा. तुम्हाला आमचा चॅनल आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवाराला त्याच्याबद्दल सांगा आणि लाईकसुद्धा करा, बरं का. आजची जी आजचा जो प्रश्न आहे तो मुलांचं आर्थिक शिक्षण मुलांना कसं द्यायचं बघा. तर काय असतं, अगदी मुलं लहान असल्यापासून ह्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यापासूनच सुरुवात करायची. मुलं लहान असताना तुम्ही एक तालिका करू शकता की मुलांना घरामधली काही काही छोटी छोटी कामं सांगायची. ती कामं केल्याने त्यांना दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये काय मिळतील हे सांगायचं. अशी एक तालिकाच तयार करायची. आता तुमच्या आणि होत नसेल, आम्ही तुम्हाला मदत करू शकू. तुम्ही तुमच्या मैत्रिणींना विचारा, मुलांनाच विचारा की तुला काय काय कामं करायला आवडेल, किंवा आपसात डिस्कस करा. आजी आजोबांना विचारा की मुलांना सोपी सोपी कामं, म्हणजे मी अगदी काय कपडे धुवायला वगैरे नाही सांगत आहे, पण तुम्ही पण सुद्धा तुमचं जर करिअर करत असाल, आई बाबा दोघंही नोकरी करतात, आजी आजोबांबरोबर मुलं एकटी असतात, तर आजी आजोबांना मदत कशी करायची किंवा आपलं स्वतःचं वाढून कसं घ्यायचं, ताटली आपली विसळून ठेवायची, ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही एक आर्थिक मोबदला देऊ शकता आणि ते पिगी बँकमध्ये त्यांचे पैसे तुम्ही गोळा करू शकता. मग जे काही मुलांना घ्यायचे ते त्यांनी ते पैसे गोळा केलेले त्याच्यामध्ये तुम्ही तेवढेच ॲड कराल असं तुम्ही त्यांना सांगू शकता, किंवा अगदीच त्यांचे कमी तुटपुंजे होत असतील तर त्याच्यात दुप्पट तुम्ही ॲड करू शकाल असं तुम्ही काहीतरी त्यांना सांगू शकाल. त्याचप्रमाणे आता बघा, आम्ही नेहमी तुम्हाला सुप्रजामध्ये सांगत असतो की तुम्ही प्रसार माध्यमांपासून लांब राहा. म्हणजे सुट्टीचा वार, रविवार, जो कुठला वार येईल त्यावेळी त्या महिन्यामध्ये आपल्याकडे कॅलेंडर असतं, आपल्याला माहिती आहे की आपल्याला एवढे एवढे रविवार आणि एवढ्या एवढ्या सुट्ट्या येणार आहेत. त्याचं तुम्ही नियोजन पहिल्यापासून करू शकता. म्हणजे तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं शेत आहे, एखादं एखादं ठिकाण आहे की जिथे भाजीपाला म्हणजे मार्केट मोठं आहे, तिथे तुम्ही मुलांना घेऊन जाऊ शकता. पिकनिक स्पॉट म्हणजे फक्त एक बाग किंवा एक मॉल किंवा एक पिक्चर बघितला असं नाही असू शकत. तुम्ही जिथे मुलांचं ज्ञान वाढेल तिथे घेऊन जाऊ शकता. एखादा अनाथाश्रम आहे तर त्या अनाथाश्रमामध्ये तुम्ही देणगी द्यायला जाताय तर मुलांना बरोबर घेऊन जाऊ शकता. तिथे मुलांच्या हस्ते तुम्ही या गोष्टी देऊ शकता. मग त्यावेळी ते जे पिकनिक आहे पूर्ण, त्याचं आर्थिक नियोजन मुलांनी करायचे. म्हणजे त्या दिवशी तुम्ही किती खर्च करणार, तुम्ही काय पिणार, तुम्ही काय खाणार, किती कमी खर्च करणार, त्याच्यामध्ये कसं जुगाड करणार की आई सँड सँडविचेस तू घेऊन चल, म्हणजे आपला बाहेर सँडविचेसचा खर्च आपला वाचेल, पण आपल्याला थंड थंड कोल्ड्रिंक पाहिजे ना, मग आपण तिकडनं विकत घेऊ. अशा पद्धतीने मुलांना पैसेसुद्धा कसे वाचवायचे, ते कसे वापरायचे ह्याबद्दल तुम्ही टप्पाटप्प्याने मुलांना सांगायचे. आता त्याच्यासाठी बघा, आपल्यावरती सुद्धा आपण आळा घालायला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या घ-, घरातल्या गोष्टी म्हणजे उदाहरणार्थ आपल्या जुन्या कॉटनच्या साड्या आहेत. आता त्या कॉटनच्या साड्या आपण कापल्या, त्याचे मोठाले तुकडे केले, आपण भाजी आणली, पालेभाजी, ती त्याच्यात गुंडाळून ठेवली ना निवडून, तर ती दहा दिवस छानपैकी त्या कपड्यामध्ये आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवली तर दहा दिवस पालेभाजी वा-, चांगली राहते. म्हणजे एका जुन्या साडीचा दुरु-, उपयोग सदुपयोग कसा केला. त्याचप्रमाणे जुने सदरे, जुने पॅन्टी असल्या तर त्यांची पायपुसणी आपण बनवू शकतो, ते मुलांना दाखवू शकतो की बघ मी आज कसे पैसे वाचवले, तर पायपुसण्याचे एवढे एवढे पैसे असतात, तर तुझ्या बाबांची जुनी फाटकी पॅन्ट होती त्याचं मी पायपुसणं केलं. अशा पद्धतीने आपण मुलांना दाखवू शकतो. पालक हो, ह्याच्यामध्ये ना कंजूषपणा नव्हे, पण मुलांना कसे पैसे वाचवता, वाचवता येतील आणि त्यांचं आर्थिक शिक्षण कसं करता येईल ह्याच्याबद्दल तुम्ही त्यांना शिकवताय. कळलं ना? तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बरं, ह्याच्याबद्दल तुमच्यासुद्धा अनेक आयडियाज असू शकतात, त्या आयडियाज आम्हाला पण ऐकायला आवडतील. तर तुमच्या जर अशा आयडिया असतील तर आम्हाला आजच त्या आयडिया पाठवा. तुमचे वैयक्तिक प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला ऐकायला आवडतील आणि आम्ही त्यांच्याबद्दल सुद्धा तुम्हाला Guidance द्यायला तयार आहोत. तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा ग्रुपमध्ये सुद्धा विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका.